एकदा काय होतं माहिती आहे, एक आटपाट नगर असतं आणि त्या आटपाट नगरात एक छोटासा मुलगा राहत असतो. त्याचे आईबाबा त्याच्यावर खूप प्रेम करत असतात. त्याला चांगले कपडे, चांगलं शिक्षण मिळण्यासाठी खूप कष्ट करत असतात, मेहनत करत असतात.
म्हणजे तुम्ही दोघं का?
मला सांग, सुपर हिरो कोण असतो?
जो सगळ्यात शक्तिशाली असतो आणि सगळ्यांना मदत करतो.
काय झालं हिला?
हार्ट वीक आहे पोरीचं. बदलावंच लागेल.
बापरे, तिचं काही बरं वाईट झालं तर मला आयुष्यभर झोप नाही लागणार का?
आत्ता राहून गेलाय ना, पुढच्या वेळेस आठवणीने मदत कर. ओके?
काळजी करू नका, मी आहे. आपण जर काहीच नाही केलं तर ती मुलगी आत्ताच जाईल.
There are rules and regulations, Siddharth. We spoke about it beforehand.
Rules and regulations are more important than human life.
तुझं जे काय चाललंय ना, म्हणजे जगात कसं सगळं भयंकर आहे आणि फक्त आपण काहीतरी केलं तरच जग वाचणार आहे, याला सुपर हिरो सिंड्रोम म्हणतात.
सर, तुम्ही म्हणाले होते ना आपण काहीतरी मार्ग काढू. वाचवा ना माझ्या पोरीला, तुम्हीच वाचवू शकता माझ्या पोरीला. Sir, sir.
आप यहाँ चमत्कार के लिए रुके हैं और वहां मीलों दूर एक चमत्कार आपके फैसले के लिए रुका है.
आप एक काम कीजिए, आपको कोई बच्चा है, आप अपने बच्चे का दिल निकाल के दे दीजिए.
<laughs>
जो इतरांसाठी झटतो तोच शक्तिमान खरा.
तोच शक्तिमान खरा.